विद्यार्थ्यांना नमस्कार. आपण प्रारंभिक परीक्षेचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण शिकणार आहोत अलंकार. मुलांनो, अलंकाराला दोन बाजू असतात. पहिली बाजू असते आरोह आणि दुसरी बाजू असते अवरोह. आणि प्रत्येक अलंकारासाठी ताल हा वेगळा असतो. तेव्हा आपण पहिला अलंकार शिकणार आहोत. त्याचा ताल आहे त्रिताल. तो कसा असतो तो आधी बघूया. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. यानंतर आपण शिकणार आहोत अलंकार दुसरा. त्याचा ताल आहे दादरा. दादऱ्याचे बोल कसे असतात ते बघा. धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. यानंतर आपण शिकणार आहोत अलंकार चौथा, ज्याचा ताल आहे केरवा. केरव्याचे बोल बघूया. धागे न ती न क धीन धागे न ती न क धीन सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा.
यानंतर आपण शिकणार आहोत चौथा अलंकार, जो आहे झपतालामध्ये. त्याचे बोल असतात धी ना धी धी ना ती ना धी धी ना धी ना धी धी ना ती ना धी धी ना सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. यानंतरचा अलंकार आहे पुन्हा दादरा तालातला. त्याचे बोल आहेत सा ग रे म. बघूया, ताल आहे दादरा. धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. अलंकार क्रमांक 6 की ज्याला ताल नसतो, कसं ते बघा. सा सा रे सा सा रे ग रे सा सा रे ग म ग रे सा सा रे ग म प म ग रे सा सा रे ग म प ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा नि ध प म ग रे सा. हा झाला आरोह. आता अवरोह. सा सा नि सा सा नि ध नि सा सा नि ध प ध नि सा सा नि ध प म प ध नि सा सा नि ध प म ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा.